दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
घरफोडी करणारे दोन आरोपी सोने विकण्यासाठी सोलापुरात येत असल्याच्या मिळालेल्या माहितीवरून एमआयडीसी पोलिसांनी सापळा रचून बंडू मधुकर पवार, वय 28, राहणार ढोक बाभुळगाव, तालुका मोहोळ आणि उमेश प्रकाश काळे, वय 30, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ यांना शुक्रवारी ताब्यात घेत अटक केली. त्यांच्याकडून 1,91,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये झालेल्या घरफोडीतील आरोपींचा शोध घेताना आरोपी सोने विक्री करण्यासाठी आल्यानंतर बंडू पवार आणि उमेश काळे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एमआयडीसी मधील विनायक नगर आणि बोळकोटे नगर येथे रात्रीच्या घरफोड्या केल्याचं सांगितलं.
मी API चंदन शिव, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, एमआयडीसी पोलीस ठाणे, सोलापूर शहर. दिनांक 1/8/2025 रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर 488/25 BNS कलम 305 अ, 331 3 4, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर 536/25 BNS कलम 305, 331 3 4 प्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मोलापैकी 36.37.36 ग्रॅम सोनं आणि 198 ग्रॅम चांदी असं एकूण 1,91,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
त्यांच्याकडून 36.36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 198 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 1,91,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदन शिवे, राकेश पाटील, एकनाथ उबाळे, सचिन भांगे, मंगेश गायकवाड, सुहास अर्जुन, शंकर याळगी, कुमार बोल्ली, शैलेश स्वामी, अमर शिवसिंगवाले, किशोर भनगुंटी, अय्याज बागलकोटे यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.